नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत कोबीचे पकोडे किंवा कोबीचे भजी. थंबनेल पाहून तुम्हाला कळलं असेलच. तर त्यासाठी बघा काय काय लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर कोबी इकडे स्वच्छ धुवून मी बारीक किसून घेतलेला आहे आणि त्यानंतर घेतलेला आहे एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चॉप केलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, तीसुद्धा बारीक चॉप करून घेतलेली आहे. तर आता ह्या बारीक चिरलेल्या कोबीमध्ये आपण कांदा हा ॲड करणार आहोत, टाकून घेणार आहोत. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. ह्यासाठी लागणारं साहित्य एकदम कमी आहे आणि घरच्या घरी असलेल्या आपल्या साहित्यामध्ये हे पकोडे तयार होतात. तर आता मी कोथिंबीर इकडे टाकून घेतलेली आहे. त्यानंतर काही मसाले आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर मी इकडे घेतलेली आहे पाव चमच धना पावडर. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत पाव चमच हळद. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमच जिरं किंवा पाव चमच जिरं टाकून घेणार आहोत. जिऱ्याने खूप छान अशी चव येते आणि पचायलासुद्धा खूप हलके होतात. इथे तुम्ही ओवासुद्धा ॲड करू शकता. आता मी इथे टाकलेला आहे दोन मोठे चमच बेसन टाकून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण इकडे लाल तिखट पावडर वापरलेली आहे. इथे तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता, पण लहान मुलांसाठी जर तुम्ही करत असाल तर मिरची ही अवॉइड करा. आता हे सगळं साहित्य आपण एकत्र करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण पाणी बिलकुल वापरणार नाही आहोत. कोबी आणि कांद्यामध्ये पाण्याचे प्रमाण असतो आणि त्याच्यामध्येच हे सगळं पीठ वगैरे मसाले आपले सगळे एकत्र एकजीव होऊन जातात. तर तुम्हाला जवळून दाखवते, हे बघा एकदम छान एकदम सॉफ्ट असं आपला बॅटर तयार झालेला आहे, मिश्रण झालेलं आहे रेडी. आता आपण ह्याचे छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहोत, पकोडे तयार करून घेणार आहोत. आणि आता मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. आता एक एक आपण पकोडे ह्याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय करणार आहोत. तर अशा प्रकारे मी छोटे छोटे आकाराचे, तुम्हाला ज्या आकाराचे हवे असतील त्याप्रमाणे तुम्ही त्याला आकार देऊ शकता, शेप देऊ शकता. तेल हे एकदम गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या गॅसची फ्लेम असते ती एकदम स्लो करून ठेवायची आणि त्यानंतर मग आपले हे पकोडे आपण तेलामध्ये सोडायचे आहेत. हे तळत असताना एकदम मंद आचेवरती तळायचे आहेत. तर बघा आपण हे पलटी करून घेणार आहोत, म्हणजे सगळ्या बाजूने छान असे गोल्डन रंगावरती फ्राय होतील. अशा प्रकारे सगळे पकोडे मी तेलामध्ये फ्राय करून घेते.
तर आता मी सगळे पकोडे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त असे आपले गोल्डन रंगावरती पकोडे तळून झालेले आहेत. एकदम क्रिस्पी आणि छान असे पकोडे तयार होतात. तुम्ही मुलांना टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी, इवन जेवणामध्ये सुद्धा तुम्ही हे छान असे बनवू शकता. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.